नमस्कार रसिको, अशोक आणि चित्रा पावसकर हे दोघंजणं गेली जवळपास पन्नास वर्ष बालरंगभूमीवर अतिशय तळमळीने काम करत आहेत. ते आता तुमच्यासाठी एक धमाल बालनाट्य घेऊन येत आहेत. या निर्मितीमध्ये त्यांच्यासोबत आहेत डॉक्टर सलील सावंत. नाटकाचं नाव आहे अंजू उडाली भुर्र. गंमत म्हणजे सत्तावन्न वर्षांपूर्वी हे नाटक नरेंद्र बल्लाळ यांच्या नवल रंगभूमीतर्फे रंगमंचावर आलं होतं आणि त्यावेळेला त्यामध्ये अंजूची भूमिका मी केली होती आणि गवत्या म्हणजे गवताचा माणूस ही भूमिका केली होती अशोक पावसकर यांनी. त्यावेळेला ह्या नाटकाला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला होता आणि माझी खात्री आहे आता सुद्धा या नाटकाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळेल. या नाटकाची रंगावृत्ती आणि दिग्दर्शन केलंय राजेश देशपांडे यांनी. याला संगीत दिलंय तुषार देवल यांनी आणि याचं शीर्षक गीत कोणी गायलंय? खुद्द अवधूत गुप्ते यांनी. तर अंजू उडाली भुर्र या नाटकाचे निर्माते, दिग्दर्शक, तंत्रज्ञ, कलाकार सगळ्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा. तेव्हा बच्चे कंपनीला घेऊन या नाटकाला जरूर जा तुम्ही. मी तर शुभारंभालाच जाणार आहे. लक्षात ठेवा, अंजू उडाली भुर्र.
शाळेला सुट्टी, ऑफिसला बुट्टी मारून आली सारी. <laughs> शाळेला सुट्टी, ऑफिसला बुट्टी मारून आली सारी. अंजू बघायला प्यारी, आमची अंजू बघायला प्यारी.